नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन, पूजाविधी, उत्तर पूजा कशी करावी ते सर्व ह्या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पार्थिव गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसाच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी विसर्जन पूजा केली जाते. यालाच उत्तर गणपती पूजा असेही संबोधले जाते. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गणपती विसर्जन पूजा कशी करावी जाणून घेऊया. मंगल कार्य किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना विघ्नहर्ता म्हणजेच श्री गणपतीची पूजा व आराधना करण्याची प्रथा आहे. आपल्याकडे अनेक वर्षापासून सुरू आहे. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचे पूजन केले जाते. तसेच विविध मंडळातून सार्वजनिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा केला जातो. पाहता पाहता सन 2024मधील गणेश उत्सव आता सांगतेकडे आला आहे. 7 सप्टेंबर 2024 रोजी सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे घरोघरी आगमन पूजन केले झाले. मंगळवार 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशीला गणपती मूर्तीचे विसर्जन केले जाईल. आपापल्या कुळाचाराप्रमाणे घरोघरी गणपतीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी 1.5 दिवस, काही ठिकाणी 5 दिवस, काही ठिकाणी गौरी गणपती 7 दिवस गणपती पूजन केले जाते. अनेक घरामध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश पूजन करण्यात येते. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू करताना तो 10 दिवस असावा असे निश्चय केल्याचे सांगितले जाते. त्यानुसार गणेश चतुर्थीला स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते. पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणपती मूर्तीची विसर्जन पूजा केली जाते. या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने पुण्य प्राप्ती होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. कसे करावे गणपतीचे विसर्जन? गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रथम स्नान करून ध्यान करून शरीर व मन शुद्ध करावे व नंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून बाप्पा जिथे विराजमान आहे ती जागा स्वच्छ व शुद्ध करावी. यानंतर गणपतीला गंगेच्या पाण्याने स्नान घालावे आणि त्यानंतर त्यांना तिलक, फुले, फळे, मोदक, दुर्वा इत्यादी अर्पण करावे. यानंतर गणपती बाप्पासमोर दिवा लावून त्याची आरती करावी. पूजेत झालेल्या चुकाची माफी मागावी आणि तुमच्या आयुष्यात शुभ हो ही कामना करावी. यानंतर बाप्पाचे विसर्जन एखाद्या पवित्र ठिकाणी किंवा जलमंदिरात वाद्य वाजवून करावे.
अनंत चतुर्दशीचे व्रत का करतात पहा. पूजाविधी, महत्त्व व मान्यता. गणपती विसर्जन पूजाविधी. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडोपचारे पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. एका कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती आणि जय जयकार करावा. गणेश उत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकाबाबत गणपतीकडे क्षमायाचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्या. गणपतीची प्रार्थना झाल्यावर मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावर थोडी पुढे सरकावून ठेवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी. गणपती विसर्जनाचे नियम. हिंदू मान्यतेनुसार गणपतीचे विसर्जन नेहमी शुभ मुहूर्तावर करावे. गणेश विसर्जनाच्या दिवशी काळे कपडे घालू नये. गणपतीच्या पूजेत अर्पण केलेले सर्व पूजेचे साहित्य गणपतीसह विसर्जित करावे. जर तुम्ही गणपतीला नारळ अर्पण केला असेल तर तो कधीही तोडू नका, तर संपूर्ण तीर्थक्षेत्राच्या पाण्यात टाका. गणपतीची मूर्ती कोणत्याही जलदेवतांना देवस्थानात टाकू नका, तर आदरपूर्वक पाण्यात विसर्जित करा. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करताना खोल पाण्यात जाऊ नये. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन अशा ठिकाणी ज्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाही. जर तुमची मूर्ती लहान असेल तर ती तुमच्या घरातील टबमध्ये विसर्जित केल्यानंतर तुम्ही तिचे पाणी आणि माती एखाद्या भांड्यात किंवा उद्यानातील वनस्पतीमध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गणपती विसर्जन करायचं आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.